काय बनवलं मी आज सांगा पाहू. आज मस्त अशी फ्लफी एकदम बनणारी तांदळाची नाश्ता रेसिपी इथे बनवतोय. तांदळापासून अगदी पौष्टिक आणि अगदी कमी वेळेत होणारा नाश्ता कसा बनवायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. चला तर स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. आज इथे आपण तांदळापासून बनणारा ढोकळा बनवतोय. त्यासाठी एक वाटी तांदूळ इथे धुवून घ्यायचं रात्रीच आणि रात्री पाण्यात भिजत घालायचा. पूर्ण पाच ते सहा घंट्यासाठी हा भिजला पाहिजे. आता हे धुवून घेऊया, यातलं पाणी काढून घेतलं आहे. पुन्हा एकदा तांदूळ भिजेपर्यंत पाणी घालायचं आणि ओव्हरनाईट ओव्हरनाईट सोक करायचं आपल्याला हा तांदूळ, म्हणजे रात्रभर भिजवायचा आहे. आता तांदूळ रात्रभर भिजलेला आहे, याला आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सगळे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. जर भांडं छोटं असेल तर दोनदा करून काढले तरी चालेल. आणि आता याला आपण फिरवून घेऊयात. थोडंसं पाणी घालून फिरवायचं आहे, जेणेकरून बॅटरची कन्सिस्टन्सी मीडियम होईल आणि बारीकही होईल तांदूळ. पाहू शकतात अशा पद्धतीने रवेदार मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी रवा घालायचा, थोडेसे भिजलेले पोहे घालायचे, थोडेसे म्हणजे अर्धी वाटीलाही थोडे आहेत ते छान भिजवून घ्यायचे अगदी मऊ. हे छान मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा आपण याला मिक्सरला फिरवणार आहोत. यामध्ये अर्धी वाटीभर दही घालायचं आहे, जेणे की जेणेकरून हे पीठ जे आहे ते फर्मेंट होतं आणि छान फ्लफी होतं. तर आता मिक्सरच्या ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण तांदूळ बारीक केले त्यामध्ये ते सगळं मिश्रण घालून पुन्हा एकदा याला बारीक करून घेऊयात. आणि बारीक केल्यानंतर आपल्याला दहा मिनटं दहा दहा मिनिटभर रेस्ट द्यायचा आहे, जेणेकरून त्यात जो रवा आहे तो छान फुगेल. आणि आता याला थोडंसं पाणी टाकून मीडियम कन्सिस्टन्सी केली याची. अगदी ढोकळ्याचं बॅटर कसं असतं त्या त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता इथे बॅटर तयार आहे. त्यामध्ये एक चमचाभर ठेचा घालायचा. ठेचा नसेल तर तुम्ही मिरची कुटून घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. आता यामध्ये घालण्यासाठी फोडणी तयार करायची, जे म्हणजे एक चमचाभर तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये बॅटर घालून घ्यायचं. आता हे छान मिक्स करायचं. यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आपल्याला, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे किंवा आपला जो ढोकळा आहे तयार होणार तो छान छान फुगेल. याला दहा मिनिटभर रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवलं आहे. तर आपल्या ज्या ज्या पण ताटात आपल्याला हे ढोकळा तयार करायचा आहे त्या ताटाला छान तेल लावून घ्यायचं. ताटामध्ये किंवा कशातही तुम्ही जे बनवत असाल त्याला तेल लावून घ्यायचं. आता हे बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. यामध्ये सोडा घालायचा अर्धा चमचा.
आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करायचं आहे. आपण केकचं मिश्रण ज्या पद्धतीने मिक्स करतो त्या पद्धतीने मिक्स करायचं एकाच साईडने, म्हणजे ढोकळा छान फुगतो. ताटामध्ये लावून घ्यायचा ढोकळा आणि त्यावरून थोडीशी लाल पावडर भुरभुरायची आहे, जेणेकरून याला कलर खूप छान येतो, दिसायलाही छान लागतं आणि चवीलाही छान लागतं. तर आपलं जे ताट आहे ते रेडी झालेलं आहे. आपण कढईमध्ये याला लावून घेणार आहोत. पाहू शकता कढईमधलं पाणी मी अगोदरच तापवत ठेवलेलं होतं, म्हणजे कढई प्रीहीट करून घेतली होती पाण्यासोबत. आतमध्ये स्टँड ठेवायचं, ढोकळ्याच्या पद्धती अगदी ढोकळा जसं लावतो त्या पद्धतीने लावायचं आणि मस्त वीस मिनिटभर याला एकदम मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचं. पाहू शकता आपला मस्त असा तांदळाचा ढोकळा इथे तयार झालेला आहे. काहीतरी वेगळं नाश्त्याला बनवायची रोज इच्छा असते, पण रोज नाश्त्याला काय बनवायचं आहे, पोहे, उपमा, शिरा हे सोडून तर ही नाश्ता रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता, अगदी छान लागते. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. वड्या पाडून घ्यायच्या. आपण या अगोदरही यामध्ये फोडणी घातलेली आहे, पुन्हा एकदा यामध्ये फोडणी घालायची मोहरी आणि हिरव्या मिरच्यांची. वरून घातली की अजून छान टेस्टी लागतं. आणि आतून घालायचं कारण हे कच्चं तेल टाकण्यापेक्षा फोडणीचं टाकलं की छान नरम होतो हा ढोकळा. तर अशा पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या, छान फोडणी घालून घ्यायची, खूप सारी कोथिंबीर घालायची यावरती आणि मस्त आपला ढोकळा जो आहे तो इथे रेडी झालेला आहे. वाका छान दिसतोय आणि लगेच सर्व करायचा आणि खायला घ्यायचा, अजिबात कोणाची वाट पाहायची नाही. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं बरं का. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.